दरोडा घालून रोख रकमेसह 3,73,300 रुपयाचा माल लुटणाऱ्या 5 आरोपींना 24 तासात केलं जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कामगिरी. आकाश जगन्नाथ शिंदे, वय वर्ष 26, राहणार माले, तालुका हातकणंगले, बचत गटाची जमा केलेली 3,61,377 रोख रकमेची बॅग मोटरसायकलवरून घेऊन भारत फायनान्स कंपनी लिशा हॉटेलजवळ कोल्हापूर येथे घेऊन जात असताना गुरुकुल रेसिडेन्सी येथे 5 इसमांनी मोपेडवरून त्याला रस्त्यामध्ये अडवून राजेंद्रनगर येथे येऊन दादागिरी करतोस काय असं म्हणून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्याकडे रोख रक्कम रुपये 3,61,370 व सॅमसंग कंपनीचा टॅब व बायोमेट्रिक मशीन जबरदस्तीने हिसकावून घेऊन मोपेडवरून पळून गेले. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदर गुन्ह्याचा तपास करण्याच्या सूचना गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक कळमकर यांनी तपास पथकं रवाना केली होती. पथकातील पोलीस आमदार वैभव पाटील यांना माहिती मिळाली की 3 लाख रुपये संगीता शिंदे यांच्याकडून नेत असताना तिचा मुलगा सनी शिंदे यानेच कट रचलाय. मिळालेल्या माहितीवरून सनी शिंदे याला ताब्यात घेऊन तपास केला असता फिर्यादी यांच्याकडे असलेल्या रकमेबाबत त्याला माहिती असल्यानं त्याने ती माहिती साथीदार किरण वैदू, अभिजित आवळे, विजय कदम, रोहित कदम यांना देऊन गुन्ह्याची कबुली दिली. यावरून 5 आरोपींना ताब्यात घेतल्यापासून त्यांची नावे विचारली असता सनी बाबासू शिंदे, वय वर्षे 29, साळुखे पार्क, कोल्हापूर, किरण स्वामी वैदू, वय वर्षे 31, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर, अभिजित अनिल आवळे, राहणार कंदलगांध नाका, कोल्हापूर, विजय सुरेश कदम, वय वर्षे 20, राहणार जवाहरनगर, कोल्हापूर, रोहित सुरेश कदम, वय वर्षे 21, राहणार जवाहरनगर, कोल्हापूर असे सांगितले. त्यांच्याकडून रोख रक्कम 2,50,000 व गुन्ह्यात वापरलेली 1 लाख रुपये किमतीची सुझुकी एक्सेस मोपेड क्रमांक MH 09 GL 9241, आरोपी 20,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल असे एकूण 3,70,000 रुपयांचा माल हस्तगत करून सदरच्या आरोपी पुढील कारवाईसाठी राजाराम पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, विलास किरोळकर यांनी केली आहे.